तुमचा काय संबंध? तुम्ही का धमकवताय? मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताला आता जवळपास 10 दिवस होती आलेले आहेत. दुःखाची तीव्रता मात्र कुठेही कमी झालेली नाही, पण त्याचबरोबर त्यांच्या अपघाताविषयी घेतल्या जात असलेल्या शंका, लोकांच्या मनात असलेले संशय हे सगळं काही वरचेवर वाढताना दिसतंय. अजित पवार यांचा विमान अपघात हा अपघात नाही तर तो घातपात आहे असं आजही अनेकांना वाटतं. सामान्य लोक सुद्धा संशय व्यक्त करत आहेत. महायुतीच्या विरोधकांना तर असा संशय आहेच, पण अजित पवार यांच्या पक्षातल्या काही नेत्यांना देखील हा अपघात नाही तर तो घातपात आहे असं वाटतंय. हे घातपात घडवणारे कोण, त्यांनी कशासाठी हे कारस्थान केलं असेल, संशयाची सुई कुणाकडे वळते हे अनेक नेत्यांच्या बोलण्यामधून अप्रत्यक्षरित्या दिसून येतं, काही जाणवतं सुद्धा. एकंदर प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अजितदादांचा अपघात होता की तो घातपात आहे याबाबत अद्याप काही सुद्धा असं ठोस पुरावे म्हणा किंवा ठोस माहिती म्हणा आपल्या समोर आलेली नाही, कसले पुरावे सुद्धा आलेले नाही. त्यामुळं याबाबत कुणीही काहीही ठामपणे अजिबात बोलू शकत नाही हे नक्की. पण तरी सुद्धा अनेक नेते बोलत आहेत, संशय घेत आहेत, वेगवेगळे तर्क सुद्धा देत आहेत. हे तर्क अगदी बॉम्ब स्फोटापर्यंत सुद्धा गेलेले आहेत. या सगळ्यावर मुख्यमंत्री devendra fadanavis म्हणतायत, अजितदादांच्या मृत्यूचं कुणी राजकारण करू नका. खरं आहे ते, कोणाच्याही मृत्यूचं राजकारण होता कामा नये, पण अहो राजकारण करतंय नक्की कोण? एवढी मोठी घटना घडली, त्याबाबत अनेकांच्या मनामध्ये संशय आहे, शंका आहे, अजून चौकशी सुद्धा पूर्ण झालेली नाही. त्यामुळं जसं हा घातपात आहे असं म्हणता येत नाही, तसं तो घातपात नाही असं सुद्धा म्हणता येत नाही. मग मुख्यमंत्री कशाच्या आधारावर हे बोलतात हे सुद्धा समजत नाही. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी तर या दुर्घटनेत तुमचा हात आहे का असा थेट सवाल विचारला. अजित पवारांचं कुटुंब, त्यांच्या मित्रपरिवाराला, सहकाऱ्यांना काही शंका आहेत तर फडणवीस आणि भाजपाला वेदना व्हायचं काय कारण? अशा प्रकारच्या घटना घडतात तेव्हा त्यातून विविध कंगोरे निर्माण होतात असं सुद्धा संजय राऊत म्हणाले. माध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी अजित पवारांच्या मृत्यूवरून उठणाऱ्या प्रश्नाबद्दल चर्चा केली आणि त्यावेळी ते बरंच काही बोलून गेले. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांच्या मृत्यूविषयी दाट संशय उपस्थित केला. अजित पवारांच्या विमानामध्ये बॉम्ब ठेवला होता का असा संशय या सोनवणे यांनी बोलून दाखवलेला आहे आणि यावरच संजय राऊत यांनी एक मोठं भाष्य केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजित पवारांचे निकटवर्ती अमोल मिटकरी यांनी शंका व्यक्त केली. छगन भुजबळांना संशय येतोय. आता अजितदादाच्या कुटुंबातील सदस्य रोहित पवार यांनाही संशय येतोय. खासदार बजरंग सोनवणेंनी जो संशय व्यक्त केला, हा संशय येत असताना त्याचं निराकरण करण्याऐवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis दम देऊन सांगतायत, अजित पवारांच्या मृत्यूचं राजकारण केलं तर याद राखा. तुमचा काय संबंध, तुम्ही का धमकवताय, असा सवाल संजय राऊत यांनी केला. अजित पवारांचे कुटुंबीय, मित्र, सहकारी यांना जर काही शंका असतील तर मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजपच्या नेतृत्वाला वेदना व्हायचं काय कारण, असा सुद्धा रोखठोक प्रश्न संजय राऊत यांनी विचारला. अजित पवारांच्या जाण्यानं महाराष्ट्राला वेदना झाल्या, लोक शोकमग्न आहेत, त्यांना दुःख आहे. असं काही घडू शकेल यावर लोकांचा विश्वास बसत नाहीये. अशा प्रकारच्या घटना जेव्हा घडतात तेव्हा त्यातून विविध कंगोरे निर्माण होतात. पण राज्याचे मुख्यमंत्री वारंवार सांगतात की राजकारण करू नका, पण राजकारण करतंय कोण? अहो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे संसदेत बसतात, विरोधी पक्षाचे लोक आतमध्ये आंदोलन करतात, तेव्हा तुम्हाला त्यांच्या हत्येचा कट होता असा संशय वगैरे येतो, मग ते राजकारण नाही का? काहीतरी अघटित घडण्याची शक्यता होती असा संशय ओम बिर्ला आणि भाजपचे लोक व्यक्त करीत होते. पण पंतप्रधान तर ठणठणीत आहेत, तरीही तुम्हाला संशय येतो ना? मग आमचा एक माणूस मृत्यू पावलेला आहे, त्यावरून आम्हाला जर संशय येतो, मग त्यावरून तुम्ही अस्वस्थ का होता? तुमचा सगळ्यांचा काही हात आहे का त्यात, असा थेट सवाल संजय राऊत यांनी केला. अर्थातच त्यामुळं या दुर्घटनेला आता वादाचं सुद्धा वळण हळूहळू मिळतंय की काय अशा पद्धतीची परिस्थिती आता तरी निर्माण झालेली दिसते. विमान अपघाताबाबत कोणाच्या मनात संशय असेल, शंका असेल आणि कोणी ती व्यक्त केलीही असेल तर त्याला राजकारण म्हणायचं तसं बघितलं तर काही कारण नाही. कारण हे सगळे अजितदादांचे निकटवर्ती आहेत, त्यांच्या कुटुंबातले आहेत. अहो, अगदी पहिल्या दिवसापासून राजकारण कोणी केलं हे महाराष्ट्रानं पाहिलंय ना. या राजकारणातले खलनायक कोण आहेत हे सुद्धा महाराष्ट्रानं ओळखलं आहे. खरं तर फडणवीस गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगायला हवं होतं, थांबा, थोडी वाट पहा, दुर्घटनेची चौकशी आम्ही निपक्षपणे करू, चौकशीचा अहवाल येईपर्यंत थांबा.
मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून हे त्यांचं तसं कर्तव्य आहे, पण तेच म्हणतात कुणी राजकारण केलं तर याद राखा. आता तसं बघायला गेलं तर जी काही चौकशी सुरू आहे त्या चौकशीच्या निष्कर्षाबाबत सुद्धा आतापासूनच लोकांना शंका आहे, संशय आहे. मग ती चौकशी होऊन तरी कितपत याचा उपयोग होईल? मित्र हो, या सगळ्या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थानं कुणी राजकारण केलं आहे असं तुम्हाला वाटतं? जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.